नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पीक वाढीसाठी नॅनो खतांचा वापर वाढवणं गरजेचं, प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांचं मत. कृषी आढावा बैठकीत झाली रब्बी हंगामावर चर्चा. अचानक ब्रेक लावल्यानं स्कूटरच्या मागील सीटवर बसलेल्या सोळा वर्षाच्या तरुणीचा रस्त्यावर आपटून दुर्दैवी मृत्यू. कागल निढोरी रस्त्यावरील अपघातात बापासमोर मुलीचा अंत. सलग तिसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण. पाचशे दोन अंकांनी सेन्सेक्स खाली येऊन ऐंशी हजार एकशे ब्याऐंशी वर स्थिरावला, तर निफ्टी एकशे सदतीस अंकांनी आणि बँक निफ्टी सहाशे पंच्याण्णव अंकांनी खाली. भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या cpr मधील एका अधिकाऱ्याला चारचाकी गाडी मिळाल्याचा दावा. cpr मधील गैरव्यवहारांची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. आणि ऐन हिवाळ्यात पुन्हा महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता. एकवीस ते सव्वीस डिसेंबर या कालावधीत राज्याच्या नव्वद टक्के भागात पावसाचा अंदाज.